नमस्कार, तुम्ही पाहत आहात आपलं मलकापूर न्यूज. आपलं मलकापूर न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे.
व्ही बी कोलते अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या संकेत सावळेचा अँटी रॅगिंग राष्ट्रीय स्पर्धेत उल्लेखनीय माननीय. निवडणुकीदरम्यान आर एन आय व पी आर जी आय मान्यताप्राप्त पत्रकारांना प्रवेश नाकारल्यामुळे जिल्हाधिकारी यांना निवेदन. अधिसंख्य पदावर निवड झालेल्या एस ई बी सी उमेदवारांना नियमित सेवेमध्ये सामावून. एक्कावन्न रक्तदात्यांनी केले सर्वश्रेष्ठ दान, युवकांनी दिला प्रेरणादायी संदेश. Malkapur शहरात सिग्नल सहा महिन्यातच बंद, नागरिक त्रस्त, प्रशासन मात्र मौन. राज्यातील दोनशे बेचाळीस परीक्षा केंद्राची मान्यता रद्द, दहावी बारावीच्या परीक्षेत कॉफी प्रकरण भोवले. सौंदळा येथे शिवप्रताप दिनानिमित्त कीर्तन सोहळा संपन्न. फुकटचा ताठा आणि नाव उबाठा, एकनाथ शिंदेंची उद्धव ठाकरेंवर बोचरी टीका. बुलढाणा जिल्हास्तर युवा महोत्सवाला उत्स्फूर्त प्रतिसाद. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका शांत, निर्भय व पारदर्शक वातावरणात पार पडाव्यात, जिल्हाधिकारी. पाहत रहा आपलं मलकापूर न्यूज.